बीड जिल्ह्यातील धारूर हे महत्त्वाचे शहर आहे. राष्ट्रकुटांच्या काळात शहराचे संरक्षण करण्यासाठी महादुर्ग नावाचा किल्ला बांधण्यात आला. ऐतिहासिक आणि संस्कृतीने जपलेला हा धारूरचा किल्ला आजही भक्कमपणे उभा आहे. हत्ती बुरुज पाहून किल्ल्यात प्रवेश करताना दोन संरक्षण बुरुज लागतात. त्यातील डाव्या बाजूला बुरुजाला फतेह बुरुज म्हणतात. या दोन बाजूमधून 4 मीटर रुंदीची वाट एक वळसा घेऊन पहिल्या प्रवेशद्वाराशी पोहोचते. हे पहिले महाद्वार आहे. हे पूर्ण चिरबंदी बांधकाम असून याचा लाकडी दरवाजा आहे. पहिले प्रवेशद्वार पार्श्वभूमिक असून 3 मीटर रुंद व 8 मीटर उंच आहे. या दरवाजातून आत गेल्यानंतर दोन्ही बाजूला पहारेकऱ्यासाठी देवड्या आहेत. समोर आल्यानंतर उंच एक शाही बुरुज दिसून येतो. नंतर हा किल्ला अहमदनगरच्या मुर्तुजा निजामशहाने ताब्यात घेतला व किल्ल्याचे फतेहाबाद असे नामकरण केले. समोरच्या बाजूला 3 बुरुज आहेत. त्यापैकी उजव्या बाजूच्या बुरुजाला टकसाळ बुरुज म्हणतात. त्या ठिकाणी नाणी पाडण्याची टकसाळ होती. पहिल्या प्रवेशद्वाराच्या काटकोनात दुसरे उत्तराभिमुख प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारावर फुलाची नक्षी आहे. दरवाजातून आत गेल्यावर डाव्या बाजूला घोड्याचा पागा पाहायला मिळतात. नेताजी पालकर हे दीर्घकाळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचे सरनोबत होते. त्यांना प्रतिशिवाजी म्हणजेच दुसरा शिवाजी असेही म्हणले जायचे. नेताजींनी अनेक लढाया गाजवल्या. 1662 पर्यंत नेताजींनी अहमदनगर आणि औरंगाबादपर्यंत मुघलांना मुलूख लुटून उद्ध्वस्त केला. त्यावेळी शाहिस्तेखानाच्या त्यांच्यावर वारंवार हल्ले करून त्यांना सतवून सोडले होते. मुघलांच्या एका सेनेच्या तुकडीने त्यांच्यावर हल्ला करत मागे हटवले. त्यावेळी नेताजी पालकर जखमी झाले होते. पुढे पन्हाळा मोहिमेच्या वेळी ते वेळेवर महाराजांच्या मदतीला पोहोचू शकले नाहीत आणि महाराजांचा पराभव झाला. सुमारे 1000 माणसे मारली गेली. महाराज नेताजीवर चिडले आणि त्यांना पत्राद्वारे समयास कसा पावला नाहीस असे म्हणून बडतर्फ केली. महाराजांनी त्यांची सरनोबत ही पदवी ही काढून टाकली. तेथून पुढे महाराज आग्राला गेल्यानंतर नेताजी मुघलास जाऊन मिळाले. असेही म्हणतात महाराजांनी मुघलांमध्ये आपला माणूस असावा म्हणून महाराजांनी पाठवले होते. मिर्झा राजे जयसिंगने आदिलशहाच्या म्हणण्यावर नेताजींना बीड येथील धारूर या किल्ल्यात अटक करून कैद केले आणि मुघल बादशाह औरंगजेबकडे दिल्लीस पाठवले. तर चला बघूयात ऐतिहासिक आणि संस्कृतीने नटलेला हा धारूरचा किल्ला. तर हे माझे दोन मित्र किल्ला बघण्यासाठी आलेले आहेत, वैभव आणि अविनाश.
दरवाजातून आत गेल्यावर डाव्या बाजूला घोड्यांच्या पागा पाहायला मिळतात.
हे टुरिस्ट बघा, एक मुंबईहून टुरिस्ट आलाय आणि एक सोलापूरहून.
त्या काळातील पाण्याची टाकी. या जागेवर अपराध्यांना फाशी दिली जायची.
तर खूप सारी झाडी इथं, त्यामुळे काय चालता येणार नाही आम्हाला बरोबर.
कॅमेरामॅन असे भेटलेत की बघायचं काम नाही.
तर हा सगळा परिसर आहे, इथं हत्ती घोडे सगळे उभे राहायचे आणि राजा ज्यावेळेस लढाईचा टाइम असेल त्यावेळेस तिथे उभा राहून सगळ्यांना आदेश द्यायचा की आपल्याला लढाई करायची आहे. त्या टायमिंगमध्ये या एरियामध्ये सगळे हत्ती घोडे सगळे इथे उभे राहायचे. तर चला आपण बघूयात तो बुरुज. तर या बुरुजाकडे जाण्यासाठी अशा वर पायऱ्या बनवलेल्या आहेत. तर या पायऱ्याने असं आपल्याला वर जावं लागतं. तर बघा, त्या काळातल्या पायऱ्या अजून एकदम व्यवस्थित आहेत. तर हा बुरुज सगळ्यात उंच बुरुज आहे.
तर चौथ्या बाजूने म्हणजेच गावाच्या बाजूने किल्ल्याच्या संरक्षणासाठी खोल खंदक खोदले आहे. या खंदकाची व्याप्ती किल्ल्याच्या दोन्ही बाजूंना असलेल्या दऱ्यांपैकी आहे. खंदकात पाणी साठून राहण्यासाठी दरीच्या बाजूने खालपासून भिंत बांधून काढलेली आहे. या ठिकाणी मशाल लावण्यासाठी अशी जागा बनवलेली आहे. कृपया आपल्या ऐतिहासिक वास्तू असे नावे लिहू नये.
तर इथं खाली राजाचं सिंहासन होतं, तर त्याला जाण्यासाठी इथून खाली रस्ता आहे. तर चला आपण जाऊयात.
या जिन्याच्या शेवटी एक खोली आहे. खोलीत दोन झरोखे आहेत. एका झरोक्यातून किल्ल्याच्या परिसरावर नजर ठेवता येते. दुसऱ्या झरोक्यातून गोडीदिंडी या किल्ल्यातील मुख्य तलावावर नजर ठेवता येते.
तर इथं राजाचं सिंहासन होतं, ते सध्या आता नाही आहे. आणि इथून राजा सगळ्यांना आदेश द्यायचा की इथे घोडे हत्ती सगळे उभे राहायचे आणि इथून राजा सगळ्यांना आदेश द्यायचा की आपल्याला उद्या लढाईला जायचं आहे.
या किल्ल्यामध्ये 500 सैनिकांची संख्या असायची.
तर चला जाऊयात आपण वर.
इथून पुढे कुठे जाणार आहोत?
तर पाण्याच्या साईडला आपण बघायला चाललेलो आहोत. तर चला.
हा किल्ल्याचा मुख्य तलाव आहे. या तलावाला गोडीदिंडी असे बोलतात.
वह मासा आहे, वह मासा आहे.
किधर है, किधर मासा?
ओ देखो फिश. आहा आहा.
ती गेल.
चालताना कृपया जपून चालावे, कारण की जागोजागी असे भुयार बनवलेले आहेत. कृपया असा फिरायला आल्यानंतर कचरा टाकू नये. तर चला थोडं आत जाऊन बघूयात आतून व्ह्यू कसा दिसतोय.
अरे नाही ना, त्याच्या आधी कोणते व्हिडिओ काढले? नाही नाही, घाबरून. What a view baby.
आताही पाणी एकदम स्वच्छ आणि नितळ आहे.
So elegant. काय भारी दिसते यार. काय कोणत्या बाजूला जायचं
अशा तोफा ठेवण्यासाठी जागा बनवलेल्या आहेत.
आता? आपण तिकडे जाणार आहे.
किल्ल्याच्या उत्तरेस अशी खोल दरी आहे. या कडेवरील भिंतीही थोड्याशा कमजोर झालेल्या आहेत. कृपया चालताना थोडंसं व्यवस्थित चालावे. तर चला आपण बघूयात भुयारी मार्ग आणि तूप साठवून ठेवण्याची जागा.
तर असं बोलतेत की हे भुयार आहे ते कोणत्या तरी दुसऱ्या किल्ल्यामध्ये निघते.
हे म्हणजे कुठे?
भुयारी मार्ग.
हा का?
भुयारी मार्ग आहे, पण हा मधून थोडी पडझड झाली, पण हा कुठतरी बाहेर दुसरीकडे निघतोय असं बोलतात जरा. तर चला बघूयात आपण.
हम दो भाई दोन होता भाई.
हा,
तर यात पाणी आहे,
हे यात अजून झरा आहे का? तुपाचा झरा. हे तूप आहे का अजून?
चला घरी घरी हे बात पण
आहे झरा अजून आहे, फक्त हा पाण्याचा आहे. यो आम्हाला सांगतो तुपाचा आहे.
यातलं तूप निघून गेलंय, फक्त यात पाणी राहिलंय आता.
वा वा वा, काय एक्सप्लेनेशन दिले. पडझड झाली, पडझड झाली. हे जरा शासकीय लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे किल्ल्याकडे.
शासकीय कोणी झाला आमदाराचा व्लॉग बंद कर.
चला आत या रे.
अरे अरे, बोलायला आवाज आहे.
या ठिकाणी त्या काळचं स्वयंपाकघर होतं. तर आत बघूयात चला. तर आत जास्त पडझड नाही झाली, एकदम चांगलं आहे आत. या ठिकाणी त्या काळचं स्वयंपाकघर होतं.
ते टोक बघायला जाऊ तिकडे.
चल तिकडेच चालला आता आपण.
लाईक करायला पण इकडे ये.
मुंडे त्रास करतोय बाबा. वाय बघ ना, चल ना तू. तुम्ही कधी राणा मारणार फिरणार आहे? तुमच्याकडे डोंगर आहेत का?
कोण? अरे त्याला चालत नाही, मी ह्यात चाल.
तर चला मी तुम्हाला एकदम किल्ल्याचा भारी व्ह्यू दाखवतो. चला चला.
अरे बाप, अजून पण
डायरेक्ट इथून. तो ये देखिए.
नाही, ते रोड दाखव ना, ते रोड दाखव. हे काय इथे ये.
तर आता आम्ही चाललेलो आहात एकदम खतरनाक टोक. तर त्याला मी तुम्हाला दाखवतो,
आम्हाला पण बघायचं खतरनाक.
तुम्ही पण बघा.
चला चला लवकर चला. रस्ता दाखव ए.
काय झालं? कोणता रस्ता?
बारका रस्ता दिसत नाही, वाट पाय वाट.
कोणता?
अरे ते पाय वाट दाखव बाबा.
दात दाखवू नको, काहीतरी बोल फक्त.
I love you public. चल.
तर हा आहे एकदम खतरनाक टोक. अविनाश थोडं साईडनं चल, एक हात दूर.
दोन हात.
ए नीट चला रे बाबा, तुमची दोघांची जिम्मेदारी माझ्यावर आहे.
तू तुझी घे, आम्हाला आमची येते.
बरं बरं
पण फायनली आलेलो आहोत त्या टोकावर, कारण की त्या टोकावरून कोणी जर अपराध केला, काही शिक्षा द्यायची असेल तर त्या टोकावरून त्याला खाली ढकलून दिलं जायचं.
चाल देऊया आपण वैभवला.
तर चला देऊयात आपण अविनाशला तिथून खाली ढकलून.
ढकलं.
अशी खूप सारी पडझड झालेली आहे किल्ल्यामध्ये.
पण ते येते नाही.
तो यार नदी होती का इथे? नाही इथं.
कोणती नदी?
ठीक आहे यार.
नदी आहे पण नदी फुल कोरडी पडली.
थांब, इथं किती हिरवं आहे म्हणून. यार पडल की आता. आता ह्याला काळजी नाही आम्ही पडत.
काळजी तर खूप आहे रे तुमची, पण जास्त पुढे जाऊ नका, इथंच बसा. तर हे अशा मुलांसारखं एकदम काटाला येऊन बसायचं नाही, कारण की अशा भीती थोड्या कमजोर असतात. कळत नाही का रे तुम्हाला असं बसायचं नाही म्हणून?
आम्ही दोघं मूर्ख.
मूर्ख लेकर,
तुम्ही मूर्खपणा करू नका.
ह्यां दोघांसारखा असा मूर्खपणा करू नका तुम्ही, असं साईडला बसायचं.
झाडी काय डोंगर.
एकदम कसं ओके मध्ये.
<laughs>
कसं आहे नेचर?
एक नंबर.
हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी नेताजी पालकरांना कैद ठेवले होते. या ठिकाणी त्या काळी हत्ती घोडे धुण्यासाठी जागा बनवलेली आहे. किल्ल्याच्या या बाजूला पण खोलशी दरी आहे आणि एक तलाव आहे. शत्रूला हा किल्ला जिंकणे खूप कठीण होते, कारण की या किल्ल्याच्या तिन्ही बाजूने खोल दरी आहे आणि समोरच्या बाजूस उंच उंच दोन हत्ती बुरुज आहे.
काय? हा.
या तलावालाही खारी दिंडी असेही बोलतात.
नाही.
तर असा आहे ऐतिहासिक ऐश्वर्य धारूरचा किल्ला.
कसा वाटला तुला धारूरचा किल्ला वैभव?
खूप मस्त आहे.
खूप भारी आहे. Munde is back.
ते चालले प्रचाराला घेऊन घेत ते.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.